नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे चॅनेलवर खूप खूप स्वागत. माता लक्ष्मीने सांगितले आहे, घरातील या 5 गोष्टी कधीही कोणाला देऊ नये. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला माता लक्ष्मीची प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायमस्वरूपात निघून जाते. मित्रांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. कथेला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका. अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमी घातक असते. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. चला तर मित्रांनो, अधिक वेळ न लावता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर गाव होते. त्या नगरात लीलावती नावाची स्त्री तिच्या पती. लीलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. लीलावतीची पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्याचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. लीलावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. लीलावती नवऱ्याला देवसमान पूजा करायची. नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. ती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घरची स्वच्छता करायची. सर्व उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची रोजची कामे करत असे. लीलावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. लीलावती हे पाहून सर्व लीलावतीला गुण असलेली स्त्री आहे, ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. मित्रांनो, लीलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना लीलावती कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे, तिने आपल्या कधीही दान दिल्याशिवाय पाठवले नाही. तिच्या दारातून कधीही कोणी रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे, लीलावती कधीच त्याला उपाशीपोटी पाठवत नसे. तिच्या दारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन जायचे. त्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची, लीलावती विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे लीलावतीचे शेजारीही तिचा खूप आदर करायचे. म्हणायचे, अरे लीलावती ही साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः लीलावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक लीलावतीचे भरभरून कौतुक करायचे. परंतु या गोष्टीचा लीलावतीने कधीही गर्व केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. मित्रांनो, एके दिवशी लीलावतीचा एक शेजारी तिच्या घरी येतो. लीलावतीचे स्वागत करतो.
लीलावतीची शेजारीण म्हणते, अगं लीलावती ताई, आज माझ्या घरी पाहुणे आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळपाट लाटणं आणि तवा नाही, त्यामुळेच मी तुझ्याकडे पोळपाट लाटणं आणि तवा मागायला आले आहे. जर तू मला या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर कृपा होईल. मग काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करेन. लीलावती म्हणते, ताई यात काय मोठे आहे, मला आता पोळपाट तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. लीलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळपाट लाटणे आणि तवा आणते, शेजारणीला देते. तेव्हा शेजारी म्हणते, ताई तुमचे खूप खूप आभार, आज आम्ही खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करेन. ताई काळजी करू नका, तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारीण लीलावतीचा पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री लीलावतीच्या घरी येते. लीलावती म्हणते, हे ताई, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे? तू अजिबात संकोच करू नको. तुला माझ्याकडून काय हवे आहे ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आले आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुझ्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. लीलावती काही विचार न करता म्हणते, ताई तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना, मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू देते. असे म्हणत लीलावती घरात जाते आणि झाडू आणते, त्या महिलेला देते. ती बाई लीलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला लीलावतीच्या घरी येते. लीलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. लीलावती म्हणते, हे ताई, आज माझ्या घरी कसे येणे केलेस? तुला जे काही हवे आहे ते मला निसंकोचपणे सांग. तुला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, लीलावती तू खूप दयाळू आहेस, मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू नेहमी सगळ्यांना मदत करत असते, म्हणून मी तुझ्याकडे छोटीशी मागणी मागायला आली आहे. लीलावती म्हणते, ताई अजिबात संकोच करू नकोस, तुम्हाला जे काही हवे आहे ते मला सांगा. जर ते माझ्याकडे असेल तर मी नाकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, माझ्या घरात मुलाचे कुटुंबीय मुलीला बघायला येत आहे, त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एकसुद्धा दागिना नाही. त्याचबरोबर चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या, मी एक दिवसाने ते पूर्ण करेन. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम होईल मी तुमचे दागिने परत करेन. शेजारणीचे हे म्हणणं ऐकल्यानंतर लीलावतीबाई म्हणते, काळजी करू नका, लहान बहिणीसारखी आहे, मी नक्कीच मदत करेन. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी साडी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग लीलावती आत जाते, दागिने आणि साड्या आणते आणि शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारी लीलावतीच्या घरी येते. लीलावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते.
शेजारीण म्हणते, अगं लीलावती बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. जर थोडे दूध मिळाले असते तर खूप मोठे उपकार होतील. अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, आता तुला दूध आणून देते. लीलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते. ते दूध शेजारणीला देते. शेजारणीने आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे लीलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. म्हणून एक माणूस धावतच लीलावतीच्या घरी येतो आणि लीलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब झाले आहे. लीलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावर पाहतो तर सर्व पैसे चोरीला गेल्याचे दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि लीलावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून लीलावती खूप दुःखी होते. लीलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर लीलावती तिच्या घरात तिजोरीत पाहते, परंतु तीही रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेले हे पाहून लीलावती खूप दुःखी होते. हे कसे घडले हे तिला काही समजत नाही. लीलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागवतो आणि लीलावतीला विचारतो, खरे सांग, सगळे ठेवलेले पैसे कुठे गेले? लीलावती म्हणते, दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीत होते, परंतु आता सर्व पैसे गायब झाले आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. लीलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलवून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना बोलावणे याचं हे फळ आहे. यापैकी एकाने आपल्या घरातून पैसे चोरले आहेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरात शिवीगाळ करतो. लीलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहते, त्याचा विचार न करता कोणाचीही मदत करते. त्यापैकी एकाने पैसे चोरले आहेत. त्या दागिन्यांमुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते. असे बोलून लीलावती त्या शेजारणीच्या घरी जाते, जिला तिने दागिने दिले होते. परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती पाहते की तिच्या घरी आलेले कोणी तीच महिला घर सोडून लीलावतीचे दागिने घेऊन पळून गेली होती. लीलावती निराश होऊन घरी परत येते आणि तिच्या या पतीला सर्व काही सांगते. लीलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि लीलावतीला शिवीगाळ करू लागतो. लीलावतीचा नवरा म्हणतो, अगं लीलावती, तू मूर्ख आहेस का? तुझ्यामुळे मी आज सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीने आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. तू आत्ताच या घरातून चालती हो. लीलावती म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही.
तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? लीलावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा, पण या घरात तू राहू शकत नाही. तुझ्यामुळेच आज माझे सर्व उद्ध्वस्त झाले आहे. हे घर उद्ध्वस्त केलेस तू. कलावतीचा नवरा हात जोडून विनंती करू लागते की हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला घराबाहेर काढू नका. पण लीलावतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मार किंवा जीव दिलास तरी चालेल, परंतु इथे राहू नकोस. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन लीलावती रडत रडत ती घरातून निघून जाते. लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, असे कोणते पाप केले होते त्यामुळे माझी ही अवस्था झाली होती. माता लक्ष्मी, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस की तू माझ्यावर रागवली आहेस? लीलावती मंदिरात खूप रडते. ती विचार करते, माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्यामुळेच माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून लीलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन लीलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझी काही चूक झाली असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीमध्ये उडी मारून जीव देत आहे. असे म्हणून लीलावती नदीत उडी मारणारच होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते. देवी लक्ष्मी लीलावतीला म्हणते, लीलावती मुली थांब, तू काय करतेस? लीलावतीचे डोळे उघडते आणि पाहते देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून लीलावतीला खूप आनंद होतो. देवी लक्ष्मी म्हणते, हे लीलावती, माणसाने कधी स्वतःवर स्वतःचा जीव देऊ नये. हे खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये. लीलावती म्हणते, आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय मला कोणीच नाही. मी माझ्या नवऱ्याविना जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळेच घडले आहे. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते त्या घरात मी कधीच राहत नाही. त्या गोष्टींसोबत मी त्यांचे घर सोडते. तेव्हा लीलावती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी कृपया मला सांगा. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे माझे घर सोडले आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. जो कोणी या गोष्टी दान करते मी ते घर सोडते. हे लीलावती, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात ज्या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे ज्या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गायीला खायला द्यावी. म्हणूनच या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवाव्यात. या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात. त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. लीलावती, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तू तुझ्या शेजारणीला देऊन खूप मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे लीलावती, आता दुसरी गोष्ट, तू तुझ्या घरात ठेवलेला झाडू ती वस्तू म्हणजे मी नेहमी त्या वस्तूत राहते जी मला प्रिय आहे, तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते? झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. लीलावतीला लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. झाडू हे अत्यंत पवित्र वस्तू आहे, त्याला पायाने स्पर्श करू नये. विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. लीलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही कोणाला देऊ नये. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या 16 अलंकारामध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. हे लीलावती, आता मी तुला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. आणि लीलावती, तू संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्यामुळे जीवनात संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे लीलावती, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नये. लीलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती, कृपया मला क्षमा करा. आता त्याचे प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे लीलावती, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान दिली. मग लीलावती ही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात लीलावतीचा नवरा शोधत तिच्याकडे येत असतो आणि म्हणतो, लीलावती, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो होतो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात सर्व संपत्ती मिळाली आहे. आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपल्या संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला लीलावतीचे सर्व धन परत करण्यास सांगितले आहे. जर आम्ही तसे केले नाही तर आम्हाला वाईट सामना करावा लागेल अशा मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे. त्यामुळे आम्हाला तुमचे धन नकोय. आजपासून आम्ही पुन्हा चोरी करणार नाही, असे त्या चोरांनी सांगितले. हे ऐकून लीलावती खूप आनंदी झाली. त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने लीलावतीच्या घरात सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर लीलावतीने तिच्या घरातील या 4 गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाही. तर मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हा कथा तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एक ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एक नवीन चर्चेसह. तुमचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.